नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली दहा क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवकल एकशे पंचावन्न क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवकाली दोन हजार आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर दहा हजार दोनशे बासष्ट रुपये, कमाल दर अकरा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे छप्पन रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती बसमत आवकाली पाचशे नव्वद क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे पंचावन्न रुपये जात आहे. लोकल हळद.